महाशिवरात्रीनिमित्त श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर वरखेडी रोड येथे गोरख पाटील परिवाराच्या वतीने महाप्रसाद भंडारा वाटप. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 8 मार्च 2024 रोजी धुळे शहरातील महाशिवरात्री निमित्त धुळे शहरातील सिद्धेश्वर महादेव मंदिर वरखेडी रोड या ठिकाणी पाटील परिवाराच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. सकाळपासून पूजाविधी करत सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. तर आज देखील महाप्रसादाचा कार्यक्रम व पूजाविधीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे महादेवाचं पूजन करून महादेवाचं दर्शन घेऊन या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. या कार्यक्रमाप्रसंगी आज भारतीय मोर्चाचे अध्यक्ष आकाशभाऊ परदेशी, डॉक्टर सेलचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर योगेश ठाकरे सर, नरेंद्र पाटील, पवन ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय पैलवान राम कानडे, श्याम कानडे, रमेश अप्पा लहामगे, मुरलीधर लोकरे पहलवान, संजय चौधरी, सुनील चौधरी, पप्पू साकुरकर, प्रल्हाद शिंदे, उदय पाटील आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर मोठ्या संख्येने शेकडोंच्या संख्येने भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या ठिकाणी महादेवाचे दर्शन घेऊन या भक्तिमय वातावरणात या महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांनी घेतला. तर अतिशय उत्साहात सकाळपासूनच या ठिकाणी महादेवाचे पूजा आरती करून भक्तिमय वातावरणात सदर कार्यक्रम पाटील परिवाराच्या वतीने करण्यात येत असतात. तर अतिशय उत्साहात महादेवाचा जयघोष करीत या ठिकाणी घोषणा देऊन सर्व भाविकांच्या समवेत महाशिवरात्रीनिमित्त हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन भेट देऊन या महादेवाचे दर्शन घेऊन या ठिकाणी या महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. तर या कार्यक्रमासाठी गोरख पाटील, विनोद पाटील, शरद पाटील व संपूर्ण पाटील परिवाराने या ठिकाणी अथक परिश्रम घेतले.
भोलेनाथ महाराज की जय, भोलेनाथ महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव, महादेव,
घ्या बाहेर या आप्पा.
हर हर। आज महाशिवरात्रीचा उत्सव आज संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने शिवभक्त साजरा करतायत. त्या अनुषंगाने या धुळे महानगरीत आज सिद्धेश्वर महादेव मंदिर वरखेडी रोड येथे बंडूनाना पाटील व पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी हे चौथं वर्ष सालाबादाप्रमाणे सुद्धा या वर्षी असंख्य भाविकांनी या महादेव मंदिराचा लाभ घेतलेला आहे. भाविकांच्या सर्व मनोकामना महादेवराया पूर्ण करो अशी सदिच्छा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. महाप्रसादाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा अशी नम्र विनंती या ठिकाणी करून मी महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व भाविकांच्या आशा आकांक्षा पूर्ण होत अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आमचे सर्व मित्र परिवार आमच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व डॉक्टर असतील, आमचे सामाजिक कार्यकर्ते असतील, आमचे भारतीय युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय आकाशभाऊ परदेशी पालवाल असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, सर्व कुस्तीगीर, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेतलं आणि प्रसादाचा लाभ घेतला. सर्वांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आम्ही त्यांचे शतेदार ऋणी राहू. जय जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय श्रीराम.